नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो येत्या चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे. चला जाणून घेऊ काय आहे हवामान आणि कसं आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो भाग आहे या भागामध्ये काहीच ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे, काही ठिकाणी पावसाची शक्यता नाही आहे, काही ठिकाणी थंड वातावरण तर काही ठिकाणी उन्हाळा राहणार आहे. तर आता उन्हाळा चालू झाल्या असल्याकारणाने दिवसभर जास्त ऊन राहणार आहे आणि रात्री थोडंसं थंड वातावरण राहणार आहे. जवळपास महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये थंड राहणार आहे आणि थंडीचं कारण आहे ते म्हणजे थंडपणा, दिवसाचं ऊन आणि रात्रीचा थंडपणा, याच्यामुळे रात्रीच्या सुमारास तुम्हाला दैवर पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांना सूचना आहे की जास्त रात्रीचे दारे वगैरे असतील, रात्री पाणी व्हायचे पाणी द्यायचं असेल शेतीला तर तुम्ही गोधाडी वगैरे घेऊन जा शेतीमध्ये, असं सांगणं आहे. धन्यवाद.